छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कैलासवासी लक्ष्मणराव भीमराव कोलते पाटील वरिष्ठ महाविद्यालय आणि छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा यांच्या संयुक्त विद्यमानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हा उपक्रम जय कालिकादेवी शिक्षण प्रसारक संस्था संचलित महाविद्यालयामध्ये राबवण्यात आला. एक पेड माँ के नाम या अनोख्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना वृक्ष देऊन वृक्षारोपणही करण्यात आलंय. संजीवनी ब्लड बँक छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्यानं राबवण्यात आलेल्या या शिबिरामध्ये अनेकांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान केलंय. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक संस्थापक भाऊराव कोलते हे होते. या उपक्रमात भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य सुरेश बनकर, इद्रिस मुलतानी, शिवाजीराव बुढाळ, जयप्रकाश चव्हाण, तालुका अध्यक्ष संजय पाटील, युवा तालुका अध्यक्ष राहुल राठोड, विनोद टिकारे, शांताराम खराटे, पंढरी साबळ, मुकुंद गायकवाड, प्रदीप चव्हाण आदींचा सक्रिय सहभाग होता. रक्तदान करणाऱ्यांमध्ये विलास कुल्ली, मो तालिब, शेखर कुल्ली, प्रसाद ठिकारे, संदीप कोलते, भानुदास चांडोल, अजय रबडे, पंजाबराव शेळके, राहुल बडक यांचा समावेश होता. या कार्यक्रमात महाविद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, अशी माहिती जीवन कोलते यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.